हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे कारल्याची भाजी. तर इथे मी कारले घेतले आहेत, एक पाव किलो मी कारले घेतलेले आहेत. तर त्याची मी आज भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर आता हे मी कापून घेते. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला आता सुरुवात करूया रेसिपीला. तर आता कारले आपण छान राऊंडमध्ये कापून घेऊया. तर बाजूचा दोन्ही टोके आपल्याला छान कापून घ्यायचे आहेत. आता याला आपण राऊंड राऊंड कापून घेऊया. एकदम ताजी आहेत कारली. तर हे बघा, छानपैकी अशा मी चकत्या बनवून घेणार आहे. तर हे बघा, छान एक कापून झालं आहे. आता हे पूर्ण मी राऊंड शेपमध्येच कापून घेणार आहे. तर हे बघा, छान मी गोल आकारामध्ये पूर्ण कापून घेतलेले आहेत. तर मी याला मीठ नाही लावणार. आता आपण असंच फ्राय करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये घातलेलं आहे तेल. तर तेल छान गरम झाले आणि आता आपण कारली घालून घेऊया. आपण हे कारले फ्राय करून घेऊया. तर तुम्ही अशी भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते आणि बिलकुल कडू पण लागत नाही. न खाणारे सुद्धा आवडीनं खातील. खूप लोक कडू आहे म्हणून ही भाजी कारले खात नाहीत जास्त. तर अशी तुम्ही करून बघा, तेही आवडीनं खातील, छान झाली म्हणून. तर आता आपण हे छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर बघा, हे बघा किती छान आपले कारले भाजत आहेत. थोडेसे लाल झाले, आता आपण आणखी थोडेसे लाल करून घेऊया, म्हणजे एकदम क्रिस्पी फ्राय झाले पाहिजे. नंतर आपण हे काढून घेऊया.
आणि याच्या बिया पण भरपूर जण फेकून देतात, पण फेकू नये, खूप छान लागतात, एकदम टेस्टी फ्राय झाल्याच्या नंतर. तर असा हे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला कारले छान तेलामध्ये फ्राय. तर एक पाच मिनिटं मी छान याला फ्राय करून घेतला आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. तर आता हे काढून घेते. तुम्ही असे पण मस्त फ्राय करून खाऊ शकता. मस्त याच्यावर तिखट आणि मीठ टाकून जरी खाल्लं ना चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा मस्त टेस्ट लागते याची. आता दुसरे पण घालून घेऊया. तर हे बघा, दुसरी वेळेस पण टाकलेले मी छान फ्राय करून घेतले आहेत. आता हे पण आपण काढून घेऊया. तर त्याच कढईमधले तेल मी आता थोडंसं बाजूला काढलं आहे आणि फक्त भाजीपुरतं ठेवलं आहे. तर आता आपण घालूया याच्यामध्ये कांदा. एक मोठा कांदा मी घेतला आहे, छान बारीक चिरून घेतला आहे कांदा.
कांदा आपण छान फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तर कांदा छान लाल झाला आहे आणि एकदम फ्रेश असे मी लसण ठेचून घेतला आहे छान. आता हे पण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तुम्ही याला लसणची पेस्ट पण घाला, छान लागते. आता हे छान भाजलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया टोमॅटो. इथे मी दोन टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो पण छान तेलामध्ये परतून घेऊया आणि टोमॅटो पण छान तेलामध्ये नरम झाले की नंतर आपण दुसरे साहित्य घालूया. तर टोमॅटो पण तेलामध्ये छान नरम झाला आहे. आता आता याच्यामध्ये आपण घालूया हळद. एक अर्धा चमच घातली आहे हळद, अर्धा चमच धन्याचा पावडर घातला आहे, चवीपुरतं मीठ दीड चमच घालत आहे मी, आणि घालूया लाल तिखट एक चमच, आणि घालूया गरम मसाला अर्धा चमचा, आणि हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर हे बघा किती छान आपले मसाले पण छान भाजले आहेत. आता हे जळू नये म्हणून थोडंसं आपण पाणी घालूया आणि हे व्यवस्थित शिजवून घेऊया. तर आणखी थोडंसं पाणी घालून मी छान शिजवून घेते, म्हणजे आपले मसालेही खाली लागणार नाही आणि जे आपलं तेल पण आहे ना ते छान सुटेल मसाल्याला.
साधी आणि सोपी एकदम एवढी टेस्टी लागते भाजी, न खानारे पण खातील. तर छान हे तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तर बघा तेल किती छान येत आहे आपल्या ग्रेव्हीला. तर परत हलवून घेऊया. तर आता छान आपल्या भाजीला ग्रेव्हीला तेल सुटलं आहे छान. आता आपण फ्राय केलेले कारले घालूया आणि हे मिक्स करूया व्यवस्थित. तर एकदम व्यवस्थित छान मिक्स झाले. आता आपण पाणी घालूया. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घातला आहे. आता आपण याला छान या पाण्यामध्ये एक पाच मिनटं मी शिजवून घेणार आहे. मग आपली भाजी झाली रेडी. तर हे बघा फ्राय केलेले बिया पण किती छान दिसत आहे आणि खाताना दाताखाली येतात ना तर खूप टेस्टी लागतात. चला आता हे पाच मिनटं मी छान शिजवून घेते. तर छान उकळी येत आहे. आता आपण कढीपत्ता घालूया आणि मस्त अशी हिरवी कोथिंबीर एकदम मस्त. परत याला हलवून घेऊया.
तर आणखी थोडं शिजवून घेते, याचं पाणी थोडंसं आटवून घेते मी, मग आपली भाजी रेडी. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या कारल्याच्या भाजीला, एकदम सुपर. तर सांगा कमेंट्समध्ये कशी वाटली. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि फेसबुकवरही फॉलो करा.